नमस्कार मंडळी, Trupti's Daily Recipes या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी, आज आपण बनवली आहे मोड आलेल्या मुगाची उसळ. कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घ्यायचे आहे, त्यामध्ये जिरं मोहरी टाकून घ्यायची आहे. जिरं मोहरी मस्तपैकी तडतडू द्यायची आपल्याला आणि जिरं मोहरी तडतडली की मग त्यामध्ये मी टाकून घेतला आहे एक बारीक चिरलेला कांदा. येथे मी एक मध्यम आकाराचा कांदा वापरलेला आहे. कांदा आपल्याला छान तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. लालसर सोनेरी रंगाचा होईपर्यंत आपण कांदा परतून घेणार आहोत. त्या अगोदर मी येथे टाकून घेतले 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या आणि अगदी किंचितसं आलं. आलं मी किसून वापरलं येथे. हे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर येथे मी बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेतला आहे. येथे मी अर्धाच टोमॅटो वापरलेला आहे आणि किंचितसा कोथिंबीर टाकून हे छान आपण परतून घेणार आहोत. त्यानंतर भाजीला लागेल त्या प्रमाणात मीठ टाकून घ्यायचं आहे आपल्याला. मी येथे 1 ते 1.5 चमचा मिठाचा वापर केलेला आहे. मीठ तुम्ही चवीप्रमाणे वापरू शकतात. हे छान परतून झालं आहे आपलं. मिठामुळे कांदा आणि टोमॅटो लवकर परतले जातात. आता इथे टाकून घेऊयात काही मसाले. येथे मी अर्धा छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा लाल तिखट, 1 छोटा चमचा कांदा लसूण मसाला आणि अर्धा छोटा चमचा गरम मसाला एवढे मसाले टाकून घेतलेत. हे मसाले आपल्याला मस्तपैकी तेलामध्ये परतून घ्यायचेत, जेणेकरून त्याची छान चव येते मग भाजीला. आता मी येथे मटकीची उसळ ही छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकतात. ही मटकीची उसळ आता सर्व मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. ही मिक्स मटकीची उसळ आहे, म्हणजे याच्यामध्ये हरभरे, वाटाणे देखील आहेत. ही मटकीची उसळ आपल्याला तेलामध्ये अशीच 2 ते 3 मिनिट परतून घ्यायची आहे. लगेच पाणी नाही टाकायचं आहे शिजण्यासाठी. तेलामध्ये छान परतून घेतली की भाजीला छान चव येते. 2 मिनिट ही मटकी मस्त परतून घेतली तेलामध्ये. आता यामध्ये मी मटकीला शिजण्यासाठी जेवढं पाणी लागेल तेवढं टाकून घेतलं आहे. अगदीच थोडं पाणी टाकलं आहे मी येथे. जवळपास 1 वाटी पाणी मी येथे टाकून घेतलं आहे भाजीसाठी. मी येथे सुकी भाजी बनवते. आता यावर झाकण ठेवून 5 ते 6 मिनिट आपल्याला ही भाजी मस्तपैकी शिजवून घ्यायची आहे. 5 ते 6 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता भाजी छान शिजली आपली. आता यामध्ये भरभरून असा कोथिंबीर टाकून घेतलेला आहे. ही भाजी एकदा मिक्स करून घेऊयात. आपण टिफिनसाठी वगैरे देण्यासाठी ही सुकी भाजी बनवतोय. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ही सगळ्यांना नक्की आवडेल अशी सोप्या पद्धतीने आपण ही रेसिपी बनवलेली आहे आणि खायला देखील अतिशय चवदार ही भाजी लागते. भाजी एका प्लेटमध्ये मी काढून घेते. तुम्ही बघू शकता मस्त दिसते भाजी, चवीला तर अगदीच अप्रतिम लागते. कुठल्याही प्रकारचं वाटण वगैरे बनवण्याची आवश्यकता नाही आहे ही भाजी बनवताना. चला तर मग या जेवायला. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, मला कमेंट करून सांगा रेसिपी कशी वाटली ते आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. लवकरच भेटूयात पुन्हा एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या.